त्याला ब्लॅकच पाहिजे. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर आज आमच्याकडे हळदी कुंकू आणि बोरन्हाण आहे. तर मकर संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू बोरन्हाण वगैरे करायला चालतं, तर मी आज करणार आहे आणि ऑलमोस्ट सगळी तयारी वगैरे झाली आहे आमची. तर आता मी रेडी होणार आहे. तर चला मग तुम्ही डेकोरेशन वगैरे बघून घ्या, तोपर्यंत मी रेडी होऊन येते. तर आजचा माझा लुक असणार आहे ब्लॅक कलरची पैठणी आणि त्याच्यावर सिम्पल अशी ज्वेलरी यूज केली आहे. खूप असं जास्त हेवी असं काही केलं नाही आहे. तर मी रेडी झाली आणि लगेच माझ्या फ्रेंड वगैरे आल्या आणि जेवणाचं वगैरे पण सगळं रेडी करून ठेवलं आहे मी ऑलमोस्ट. तर आता बोरन्हाण वगैरे झालं की छान जेवण वगैरे होईल. यावर्षी डेकोरेशनही खूप सिम्पल केलं आहे. तर आता प्रवर वगैरे आले तर ते मुलं खेळतात आहे आणि तो ब्लॅक कलरचा बलून फुटला म्हणून मोक्ष खूप रडत होता. शेवटी त्याला कसंबसं चॉकलेट वगैरे देऊन शांत केलं.
बाबा दुसरा देतात. हे बघ, हे बघ, त्याला ब्लॅकच पाहिजे.
तर हे हलव्याचे दागिने आहेत, आता हे मी घरीच बनवलेले आहेत. तर आता मी, अमृता आणि काकू वगैरे हे त्याला मोक्षला घालून घेतोय आणि मोक्ष पण खूप शांत बसलाय, छान कोऑपरेट करतोय तो.
Moksh ekdam is sitting very well, very quiet.
आता मोक्षचं औक्षण करून घेणार आहे आम्ही.
Uh, all
Anvi stand है मोक्ष के pass.
Yeah, yeah, exactly.
Ring झाला.
Yeah, but he's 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 very good in giving pose. Moksh, that's his quality actually. He's very.
खाना खाना छान है, स्वीट. और आपको लगा दूं?
Ah, अरे वाह, अरे वाह, कर दिया.
Good boy.
अरे वाह,
Anvi, good girl, cute लगा है उसको.
बाहेर पडले मी.
ये ले लो.
Very good.
हम्म हम्म अरे स्वीट स्वीट खा लो, खा लो.
चलो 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 चलो, स्वीट लो. आकर आकर आ.
खा कर.
जय जय प्रसाद.
दोन वेळेस मलाच घेऊन बसायला. थर्ड बोरणार.
तीन वर्षाचा झाला.
तीन तिसरं, हा तीनचा होईल आता.
नाही, तीस तीनचा होईल तो आता मे मध्ये, पण हे बोरन्हाण तिसरा आहे.
Actually, uh, from Australia only, but they that machine is actually from Someone, to someone in Australia.
अभी कर लो.
Okay. So let's see if I with me, then I will give it to him, something like that.
मुझे लगा था ये बहुत ऐसे बुरा दिखेगा, लेकिन अच्छा दिख रहा है वो ज्वेलरी.
He wrote it like something. That's how I got to know him because I had that machine.
छान झाली पण jewellery. हा, तेच मला असं वाटत होतं एवढं छान नाही दिसणार ते.
Because I had a property in India, I did my work and then I had to give it to next person.
नाही, पण छान दिसते ते, छान दिसते, एकदम छान दिसते.
And he was the next person. Somehow he was from Maharashtra only. Then I that's how.
From same.
Yeah, yeah. And he was he just came to landed in Perth.
झाला तो हे पण टोप पण Set झाला व्यवस्थित.
Then he was looking for houses.
hmm.
So he was not getting anything, but he's in mainland, he was getting some other thing. I said maybe you can come here because there are a lot of people, you know, a lot of
Be careful, brother.
R O. He was in Mumbai.
हां हां.
Many of his friends actually, Indians, they joined tech also.
आता मोक्षचं बोरन्हाण करून घेणार आहे.
Hmm, like two years ago.
Chocolate, chocolate, take it, take it, take it, take it, chocolate, chocolate, Prabhat.
Prabhat, pick it up. Pick up the chocolate. Pick up the toffee.
Anvi.
Yes, pick it up. Yes, good job.
लूट, इसको लूट
Pick it up.
कभी कभी लूटना भी पड़ता है, है ना।
You want this?
What is that?
अब यहाँ क्या, इंडिया में क्या दस बीस बच्चे होते हैं, वो ऐसे।
अच्छा स्माइल देता है वो, हल्की सी स्माइल देता है.
आता हळदी कुंकू आणि वाण वगैरे ते द्यायचं करून घेते मी.
एक ही खाना, अभी खाना थोड़ी।
You know that Chinese है.
देखो, जेब जेब भी है, इसमें जेब पकड़ पकड़।
फोटो देते हैं. क्या है पता
बनवले घरी.
अरे वाह.
अरे वो ऐसे मुझे काट काट के बनाना पड़ा.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, काळजी घ्या.